ही खूप गुढी बसवलेली आहे, खूपच सुंदर गुढी बसवलेली आहे. आणि बघा त्यांचं बच्चू. हो, आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक नंबर होणार आहे. तर आपण आज सगळ्यांच्या गुढ्या बघणार आहोत, कशात कोणाची कशी गुढी बा, कोणाची किती छान बांधली. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज खूप सुंदर दिवस आहे. आज गुढीपाडवा आहे, आपल्या परंपरा आहे गुढी उभा करण्याची. तर आम्ही पण गुढी उभा केलेली आहे माझ्या पाठीमागं आणि आम्ही इथं सगळ्यांनी गुढ्या उभा केल्यात. तर चला तर मग आपण सगळ्यांच्या गुढ्या बघू. ही बघा सूरज कुचेकर यांची गुढी आहे आणि खूपच सुंदर गुढी बसवली त्यांनी आणि त्यांची मुलगी आणि त्यांचे मिसेस खाली उभा राहिलेले आहेत. तर बघा त्यांनी रांगोळी पण किती सुंदर काढलेली आहे. तर अशी रांगोळी काढलेली त्यांनी. तर कशी वाटली रांगोळी सांगा मित्रांनो. हे बघा बाबूराव निर्मळ मिस्त्री यांची गुढी आहे. खूप सुंदर गुढी बसवलेली आहे त्यांनी. वरती काशाचा तांबे आहे, घाटी वगैरे आहे. तर खाली त्यांच्या मिसेस आणि त्यांच्या सुनबाई उभा राहिलेले आहेत. तर खूप सुंदर असे गुढी बसवलेली, उभा केली बघा. आता आपण त्यांची रांगोळी पण बघूया. तर अशी रांगोळी काढलेली आहे, खूपच सुंदर रांगोळी काढलेली आहे. वाव, कुणी काढली हो रांगोळ? सोनबाईंनी रांगोळी काढली. तर खरंच कौतुक करायला पाहिजे त्यांचं. वा. तर मित्रांनो, कशी वाटली ही रांगोळी तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. ही बघा गुढी आहे सुपेकर बाळासाहेब ते ह्यांची गुढी आहे. तर त्यांनी पण खूप सुंदर अशी गुढी बसवलेली आहे आणि त्यांच्या मिसेस आणि हे सगळे बच्चे बघा त्यांनी अशी रांगोळी काढलेली. हा, इथं पण आहे आणि इथंच तुळशीचं झाड आहे आणि एकदम सुंदर असं सजावट केलेली आहे त्यांनी. अशी गुढी आहे त्यांची. भाऊ दुधाळ यांची गुढी आहे आणि खाली उभा राहिलेला आहे अंश आणि बारका भैया. तर ह्यांनी पण खूप सुंदर अशी गुढी उभा केलेली आहे. तर बघा किती छान गुढी आहे. वरी तांब्या लावलेला आहे आणि वरी तांब्यावरती स्वस्तिक काढलेली आहे. तर त्यांनी पण अशी छोटीशी पाटावरती रांगोळ काढलेली. तर आपण बघूया त्यांची रांगोळ.
कुठे आहे रे? कुठे? हा, तर इथं रांगोळी काढलेली आणि ही बघा दुधाळ परिवारांची गुढी आहे ही. तर त्यांची आता घरापाशी बी त्यांनी रांगोळी काढलेली. तर हे बघा. वाव, किती सुंदर रांगोळी काढली बघा. तर आता थोडी मुलांनी वर पुसली वाटतंय थोडी, पण छान काढलेली रांगोळी. कशाने पुसली बाळा? कुत्र्यांनी. अरे बापरे, कुत्र्याला बांधून ठेवायचं ना रे. बाबा, अशी रांगोळी. तर मित्रांनो, कशी वाटली ही रांगोळी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आता ही सूरज भैया कदम, सूरज कदम यांची गुढी आहे आणि खूपच सुंदर गुढी आहे ही पण. वरी काशाचं भांड आहे, तांब्या आणि गाठी पण आहे. तर इथं खाली सूरजची मम्मी आणि सूरज इथं उभा राहिलेले आहेत गुढीपाशी आणि बारकी दिदी उभा राहिलेली आहेत. तर आता त्यांची पण आपण रांगोळी बघूया कशी रांगोळी आहे. वाव, किती सुंदर रांगोळी काढलेली बघा. हा, खूपच सुंदर आहे रांगोळी. तर मित्रांनो, कशी वाटली ही रांगोळी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मला. जितेंद्र कदम, जितेंद्र भाऊची गुढी आहे आणि खूप सुंदर गुढी त्यांनी पण बसवलेली आहे. तर बघा आता त्यांची गुढी आणि त्यांच्या मिसेस खाली उभा आहेत आणि बघा त्यांनी खूप सुंदर अशी रांगोळ काढलेली आहे. अशी रांगोळ काढलेली बघा, मध्ये स्वस्तिक आणि दिवा, आत्ताच पूजा केलेली त्यांनी. तर खूप सुंदर गुढी आहे. तर कशी वाटली सांगा कमेंटमध्ये. ही बघा आहे महेश साहेबांची गुढी, महेश भंडारे. तर खूप सुंदर गुढी बसवलेली आहे त्यांनी पण आणि त्यांच्या मिसेस सारिका ताई आणि त्यांच्या जाऊबाई उभा राहिलेले आहेत आणि छोटी दीदी. तर खूप सुंदर गुढी बसवलेली आहे त्यांनी. बघा अशी गुढी बसवलेली आहे आणि त्यांची रांगोळ पण आपण बघू कशी काढली वगैरे रांगोळ. तर ह्या पहा, त्यांनी पण खूप सुंदर रांगोळ काढलेली. खरंच की ईश्वरीने त्यांच्या मुलीने काढली गुढीपाडवा. आणि अशी पूजा वगैरे केलेली झाली. बघा ही क्षीरसागर मावशींची गुढी आहे आणि खूप चांगली गुढी बसवलेली आहे त्यांनी. बघा वरती काशाचं भांड आहे, घाटी पण रंगीबेरंगी आहे आणि खाली बघा मावशी उभा राहिलेल्या आहेत गुढीपाशी.
खूप सुंदर गुढी बसवलेली आहे आणि आपण आता त्यांची रांगोळी बघूया. रांगोळी त्यांनी आपली काढली, पण चांगली काढली. पूजा वगैरे केलेली, अशी रांगोळी काढली बघा त्यांनी. गौरव भाऊची गुढी आहे, गौरव पाटील, त्यांनी पण बघा खूप सुंदर बसवलेले आहे. वरती काशेचं भांड आहे आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलेले आहे, घाटी वगैरे आहे. तर हे बघा गौरवची मम्मी खाली उभा राहिलेले आहेत. बघा अशी गुढी बसवलेली आहे आणि त्यांनी रांगोळ पण खूप सुंदर काढलेली आणि छान अशी पूजा वगैरे आहे. ही बघा आहे किरण भाऊची गुढी, त्यांनी पण खूप छान सुंदर गुढी बसवलेली आहे. हार वगैरे बसवलेला आहे आणि वरती काचेचा तांबे आहे आणि खाली किरण भाऊ आणि त्यांच्या मिसेस आहेत. बघा खूप सुंदर गुढी बसवलेली आहे ह्यांनी बघा. आणि त्यांनी रांगोळी पण काढलेली आहे, आपण त्यांची रांगोळी पण बघू. बघा, अशा पद्धतीने त्यांनी रांगोळी काढलेली आणि सुंदर अशी पूजा वगैरे केलेली आहे. आता ही बघा विनोद भैयाची गुढी आहे आणि खूप सुंदर गुढी बसवली त्यांनी पण आणि खाली विनोद भैया उभा राहिलेला आहे. बघा ह्यांची विनोद भैयाची गुढी ही. तर आता इथं खाली बघा अशी पूजा वगैरे केलेली त्यांनी. बघा दिवा ही किती छान पूजा केलेली आहे. आता पुढल्या वर्षी पण आता खूप सुंदर गुढी बसवणार आहे ती. ह्या वर्षीची पण चांगली आलेली. वरी बघा तांब्या वगैरे काशाचा बसवलेला आहे. मित्रांनो बघा नामदेवची गुढी किती उंच आहे आणि बघा त्याचं घर लयच उंच बसवली गुढी. बघा हे बघा नामदेवचं घर, दिवशी आपण व्हिडिओ काढला होता. ही आहे नामदेव केमदारने यांची गुढी. वा वा वा, काय गुढी उंच उभा केली बघा, पार ढगातच दिसती आणि खूपच उंच गुढी उभा आणि ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात उंच गुढी आहे. आणि बघा इथं खाली नामदेवची मम्मी आणि नामदेव दोघं उभा राहिलेले आहेत. तर चला आपण आता त्यांचे गुढी बघूया जवळ जाऊन. तर बघा अशी अशी सुंदर पूजा केलेली आहे आणि छान अशी रांगोळी केलेली बघा, अशी रांगोळी केली त्यांनी. आणि रांगोळीला पण असे वेगवेगळे कलर वापरलेत. तर बघा बघू शकता आता हे ही नामदेवची गुढी आहे. बघा किती उंच गुढी आहे.
खूपच उंच गुढी. तर मित्रांनो, सांगा ही गुढी कशी, किती उंच आहे आणि तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चला, आता मोरची गुढी घेऊया आता. हे बघा, आहे वैभव बायाची गुढी आणि खाली वैभव आणि त्यांच्या मालकीनी उभा राहिलेले आहेत. खूपच सुंदर या जोडींनी गुढी बसवलेली आहे आणि खूप छान. आणि त्यांची रांगोळी बघा, इथं पण अशी काढलेली बघा, त्यांनी रांगोळी काढली बघा, किती छान आहे. शुभ गुढीपाडवा, छान. बघ, हे आहे बघा रोहित चोबे, रोहित भैयाची गुढी आहे आणि रोहितचे मम्मी पप्पा हे इथं उभं राहिलेले आहेत. बघा, त्यांनी खूप सुंदर अशी गुढी उभा केलेली आहे. वा, ओके. आता रोहितच्या मम्मींनी बघा रांगोळी पण छान काढलेली आहे. हो का, अशी रांगोळी त्यांनी काढलेली बघा, एकदम छान अशी पूजा वगैरे केलेली आणि अशी गुढी उभा केलेली आहे त्यांनी.
उंच अशी उत्कृष्ट पद्धत.
उत्कृष्ट पद्धतीने. हा, ही आहे बघा प्रथमेश बाळाची गुढी आणि खाली प्रथमेश आणि प्रथमेशची मम्मी उभा राहिलेले आहेत. तर खूपच सुंदर त्यांनी गुढी बसवलेली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गुढी तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे त्यांची रांगोळी बघा कशी, अशी रांगोळी काढलेली आहे त्यांनी. खूपच सुंदर रांगोळी आहे आणि अशी गुढी आहे त्यांची.
या ठिकाणी मिक्सर दुरुस्ती केल्या जाईल व तसेच कुकर,
अशी. वरती गुढी हा आली. मित्रांनो, ही आहे बघा डिंडे भाऊची गुढी. खूपच सुंदर गुढी बसवलेली आहे आणि ही बघा त्यांचा बच्चू. ऐ ऐ आ! <laughs> वाव, बघा किती छान गुढी बसवलेली आहे त्यांनी. खूप छान सुंदर आहे. आणि रांगोळ जर त्यांनी त्यांची बघाल तर रांगोळ पण खूप काढलेली आहे. बघा, अशी रांगोळ काढलेली त्यांनी. तर बघा, हा, कशी वाटली मित्रांनो ही गुढी तर कमेंटमध्ये सांगा. ही आहे गाडेकर काकांची आणि गाडेकर मावशींची गुढी. खूपच सुंदर गुढी बसवलेली आहे त्यांनी आणि गुढीच्या समोरच ते पण उभा राहिलेले आहेत. त्यांचा नातू आणि काका आणि मावशी. बघा, अशी गुढी यांनी उभा केलेली आहे.
खूप सुंदर गुढी आहे. आहे पंकज लहाने यांची गुढी. तर हीच मला तर वाटतं हीच सगळ्यात सुंदर गुढी असेल. बघा, आता पंकजचे मम्मी आणि पप्पा आहेत गुढीपाशी. वा, सगळ्यात सुंदर गुढी हीच मला तर वाटतंय. तुमच्या इथं आल्यावर वाटतंय बघा गुढीपाडवा सण असल्याने. बघा, रांगोळी पण किती छान काढलेली आहे त्यांनी. अहो, ही आहे गवसणे भाऊची गुढी. वा, आता ही अशी गुढी त्यांनी पण खूप चांगली उभा केलेली. बघा. हो का, हे आहे लांडगे महाराजांची गुढी. बघा, खूप सुंदर गुढी आहे. हो का. आंब्याचं झाड, हे लांडगे महाराजांचं आहे गुढी. बघा, अशी गुढी उभा केली. वाव. तर ही बघा, ही आहे आपली गुढी. बघा कशी ही गुढी, आपल्यावाली गुढी ही. एकदम उंच आहे घरापासनं, घरापेक्षा उंच आहे. हे बघा, ही आपली गुढी. बघा, अंकुश साहेबांची गुढी आहे ही. बघा कशी छान केलेली आहे उभा. वाव. तर हे आहे अंकुश साहेबांची गुढी, तुळजा भवानी निवास. अंकुश साहेब बी आलेले आहेत. बघा, बघा, ही अंकुश साहेबांची गुढी आहे. अत्यंत छान, एकदम छान गुढी आहे ही. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा ही गुढी कशी आहे. वा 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 वा, लयच भारी गडी आहे. हा?